काय सांगणार बच्चू भाऊ, पहिला दिवस आहे आजचा आणि प्रतिसाद मोठा मिळतो या यात्रेला.
असं वाटलं होतं का एवढ्या धोधो पावसामध्ये शेतकरी कार्यकर्ता येणार नाही, पण त्यांनी पावसातही हजेरी दाखवलेली आहे. याचा अर्थ हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे. आणि रोज शेतकरी मरतं आणि त्याच्या वेदना आता लोकांपर्यंत जात आहे आणि त्याचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला भेटतोय. आम्हाला अपेक्षा आहे सरकारकडून का अधिक अंत पाहू नये, तातडीनं निर्णय घेतला गेला पाहिजे आणि जोपर्यंत निर्णय नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, हे असंच चालत राहू.
भाऊ, भाऊ, अधिवेशन सुरू आहे आणि दुसरीकडे काय अपेक्षा सरकारकडनं असणार आहे?
आता पाच सात पाचला मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती, सात पाचला, आणि सात पाचला बैठक घेतल्यावरही बगर पैशाचे निर्णय झाले नाही.
काही थोडं मागवा ना तिकडे.
बगर पैशाचे मुख्यमंत्र्यांना आदेश दिल्यानंतर जर खालचं सरकार प्रशासन ऐकत नसेल तर मग आम्ही थांबायचं कसं? बावनकुळे साहेबांना बैठकी घेतल्या, मेनपाळाच्या बाबतीत दोन दिवसात परिपत्रक काढून सांगितलं. आज चौथा दिवस आहे, काही झालेलं नाही. तुम्ही निर्णय घ्या, कर्जमाफीचा निर्णय घ्या, दिव्यांग मानधनवाढीचा मजुराचा निर्णय घ्या. आम्ही इकडे निघाली यात्रा तुमच्या घरापर्यंत येऊ, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचू.